त्यांनी विकास कामं केली, पण त्याचा फार गाजावाजा बी त्यांनी केला नाही.
मोदींना आणण्यासाठी मंडलिक साहेबालाच मतदान केलं पाहिजे.
तळागाळापत्र अशा खाली जर ते पोचत असले तर भेटत नाही असं कसं म्हणता येईल?
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कार्यक्षेत्रातील विविध विकास कामांचा आढावा घेत आहोत. येथील विद्यमान खासदार नगरपालिका, नगरपंचायत आणि नगरपालिका कार्यक्षेत्रात पोचलेले आहेत का, यासंबंधीचा आढावा आपण येथील नागरिकांकडून घेणार आहोत. मी सध्या आहे कागल या शहरामध्ये, तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया की येथील या ठिकाणी खासदार त्यांच्या विकास कामांच्या माध्यमातून पोचले आहेत का. चला तर मग जाणून घेऊया नागरिकांकडून. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव संग्राम कृष्णात घाटगे, राहणार मी कागल. माझं औषध दुकान आहे.
औषध दुकान आहे?
दुकान आहे, हा.
आता खासदार कोण आहेत आपल्याला माहिती आहे काय?
आता जे विद्यमान खासदार संजय मंडलिक दादा आहेत.
संजय मंडलिक आहेत.
हा.
आता कागल शहरात काय काय विकास कामे झाले त्यांच्याकडून?
कामं भरपूर झालेले आहेत आणि त्यांचा परिसर चांगला आहे मात्र कोल्हापूर.
काय काय विकास काम झाले?
ते आता कसं खासदार असल्यामुळे वरच्या लेवलला त्यांनी ते कामं त्यांनी चांगली केलेली आहेत. कारखाना हे चांगला चालवलेला आहे.
कारखाना चांगला झालेला आहे. एकूणच शहरातली काय परिस्थिती आहे?
शहरातले आहे चांगले, म्हणजे स्वच्छता हे ते आहे चांगले मात्र.
स्वच्छता चांगली आहे.
आहे.
आजोबा, तुमचं नाव काय?
शौकत अत्तार.
आता जिल्ह्याचे खासदार आपले कोण आहेत माहिती आहे काय?
संजय मंडलिक.
काय काय विकास कामे केलेत त्यांनी?
त्यांनी विकास कामं केली, पण त्याचा फार गाजावाजा बी त्यांनी केला नाही. आणि त्यांची पुण्याई सदाशिवराव मंडलिक यांनी भरपूर वर्षे तालुक्याची आणि जिल्ह्याची कामं केलेली आहेत. काय त्याबद्दल त्यांनी निवडून येण्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही.
काही शंका नाही.
नाही.
आता राजे गट, मंडलिक गट आणि हसन मुश्रीफ गट एकत्र आलेले आहेत. काय होईल असं वाटतंय? कशा प्रकारचा प्रतिसाद मिळेल?
नाही, प्रतिसाद मिळेल की काय, जनतेचा प्रतिसाद मिळेल. शेवटी आमच्या तालुक्याची सीट आहे ना.
होय.
त्याच्याबद्दल काय शंका घेण्याचं कारण नाही.
आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहिती आहे ना?
संजय दादा मंडलिक.
काय काय विकास कामं काय काय केलीत त्यांनी?
विकास कामं भरपूर झालेले आहेत. 75 लाखाची टाकी बसवली आहे, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, कामं भरपूर झालेली आहेत.
प्रतिसाद कशा प्रकारचा आहे लोकांचा?
तिन्ही गटाची मिळून ताकद भरपूर लागेल. संजय दादा मंडलिक निवडून येतील. कामं भरपूर झाले आहेत, गटारीची कामं झालेली आहेत, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, टाक्या बांधण्यात आलेल्या आहेत पाण्याच्या, कामं भरपूर झाली.
आता आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहिती आहे काय?
हा, हो, संजय दादा मंडलिक.
संजय दादा मंडलिक आहेत. काय काय विकास कामं करण्यात आले त्यांच्या माध्यमातून?
संजय दादा मंडलिकनी तो निधी ते आणून काय काय, म्हणजे परवा त्यांनी मुलाखत दिली आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने दिली आहे. कारण भाजपने काम भरपूर केलेलं आहे, म्हणजे काय ठेवलेलं नाही. भाजपने मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. कागल तालुक्यात मतदान जास्तीत जास्त मतदान होणार.
मतदान होणार कागल तालुक्यात. कागल तालुक्यात गटच नाही. मग आता मुस्लिम गट, राजे गट आणि आपले गट आल्यामुळे विरोधच येतं जास्त करून नाही. आणि कागल शहरात सुद्धा अशीच परिस्थिती आहे. राजे गट आमचा मोठा आहे. खासदार म्हणजे कार्यक्रम निमित्ताने येतात ते. येतात की त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम असतो त्यावेळेला तिने येतात.
त्या माध्यमातून विकास निधी थोडा बहुत नगरपालिका, ग्रामपंचायती असतील, 25-15 निधी असेल, वेगवेगळ्या माध्यमातून निधी दिलेला आहे. आदरणीय समरजित राजेंच्या नेतृत्वाखाली बराचसा निधी, कोणतंही संविधानिक पद नसताना बराचसा निधी कागल नगरपालिका असेल किंवा इतर ग्रामपंचायती असतील, असा सेना तसेच भाजप या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं निधी उपलब्ध केलेला आहे आणि लोकांच्या विकास कामासाठी तो उपयोगी पडेल असं मला वाटतंय. शैक्षणिकदृष्ट्या बघितलं तर वेगवेगळ्या आमच्या शैक्षणिक जयसिंगराव घाडगे हायस्कूल असेल, महाविद्यालय असेल, अशा पद्धतीनं राजेंनी सुद्धा मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, त्याप्रमाणे करावं.
खासदार म्हणून संजय मंडलिकांनी काय काय केलेलं आहे?
खासदार म्हणून निधीच्या माध्यमातूनच त्यांनी पोचलेले आहेत.
मामा, आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहिती आहे काय?
संजय मंडलिक.
आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहिती आहे काय कोल्हापूरचे?
हाय, माहित आहे.
कोण आहेत?
संजय मंडलिक.
आजोबा, जिल्ह्याचे खासदार कोण आहेत आपल्या?
संजय मंडलिक.
आताच्या लोकसभा निवडणुकीत कोण निवडून येणार?
खासदार मंडलिकच होणार, निवडून येणार. काय आता काळाची गरज आहे. भाजपवर केंद्रात भाजपच पाहिजे, आम्हाला भाजपच पाहिजे आणि आमच्या तालुक्याचा खासदार आहे, त्यामुळे आम्हाला तालुक्यामध्ये मंडलिकच पाहिजे.
दादा, आताचे विद्यमान खासदार ते आधी ठाकरे गटात होते, म्हणजे शिवसेना एकत्र असताना ते शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला. यानंतर कशा प्रकारे इथं निधी आणलाय?
नाही, अगोदर जेव्हा म्हणजे सत्ता होती त्या सत्तेमध्ये खासदार मंडलिक असताना जेव्हा निधी कमी येत होता. आता शिंदे गटाच्यात गेल्यामुळे भरपूर निधी आलेला आहे, त्यामुळे कामं पण भरपूर झालेली आहेत, गतिमान कामं झालेली आहेत, काय अडचण नाही, काय नाही. कामाच्या बाबतीत निधी भरपूर आलेला आहे यावेळा. त्यामुळे काय खासदार म्हणले की यांचं काम न झालेलं आहे. कोण म्हणते की काम भेटत नाहीत का नाही, काय तसे काय प्रॉब्लेम नाही, काय नाही, भेटतात आम्हाला. आम्ही गेलो की आमची वैयक्तिक कामं करतात किंवा त्यांची कुठला पण तुम्ही प्रस्ताव घेऊन जा, त्यांनी लगेच ती कामं म्हणजे करून जा करतात, ते काय अडचण नाही, काय नाही. आणि भरपूर कामं झालेत आमच्या तालुक्यात तरी झालेली आहेत. काय नाही पोहोचतात काय अडचण का त्यांचा जो आता कसं आहे, विरोधक आता म्हणजे पब्लिसिटी करणारच ना, आपल्याला मतदान पाहिजे काय म्हणजे समोरच्या ह्यांच्यावर उमेदवारावर काय ना काय ना तुम्ही आक्षेप घेणार, म्हणजे निगेटिव्ह काय बोलले की बाबा मतदार हे होते, तसं काय होणार नाही, काय नाही. त्यामुळे मतदार मंडलिक साहेबांनी होणार आणि चांगल्या मताधिकाने निवडून येणार, काय अडचण नाही, काय नाही. मागच्या वेळा ते मला वाटतं मुश्रीफ साहेब त्यांच्या विरोधात म्हणजे विरोधात होते, मुन्ना महाडिक हे खासदार उभारले, आता डबल ताकद आले, त्यामुळे हे खासदार हे मंडलिक साहेबच होणार. मागच्यापेक्षा डबल ताकद आले, त्यामुळे जास्त मताधिकाने निवडून येणार.
आता कागलमध्ये काय काय विकास कामं झाले?
आपले भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही मंडलिक साहेबांना मतदान करणार आहे.
कोण निवडून येईल?
निकाल आता का नाही सांगतो तुम्हाला, गटागटामध्ये अंतस्थ वाद आहेत, त्याच्यामुळं गॅरंटी सांगू शकत नाही. पण गटामधली जे लॉबी आहे तुमची, आता राष्ट्रवादी किंवा कमळाची हे एकमतानं राहिली पाहिजेत आणि जर नाही राहिली तर ते काहीतरी वेगळं घडू शकतं.
कागल नगरपालिकेसाठी खासदार निधी आला होता. खासदार निधीतून त्यांनी त्यांच्या 4 कोटी खासदार निधी आला होता त्यांचा. त्या निधीतून त्यांनी स्ट्रीट लाईट, छोटे सौर ऊर्जा स्ट्रीट लाईट मंजूर केले होते. ते भागाभागात बसवलेले, बेघर, मातंग वसाहत, हरिजन वसाहत, गावातून सगळे बसवलेले. त्यांचा त्यांच्या निधीच्यामुळं आल्यामुळं एवढी प्रगती झाली कागलमध्ये. तरी पण आम्ही सगळे एकत्र आहेत कागलचे लोक तरी आणि आम्ही 90% मतदान करणार संजय दादा.
सक्रिय राहिलं पाहिजे बघा.
संजय दादा मतदान करणार.
100%.
आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहिती आहे ना?
संजय दादा मंडलिक.
विकास कामं काय काय त्यांच्या माध्यमातून करण्यात आले?
रस्त्याची कामं, गटरीची कामं आणि कामं असे केलेले.
केले केलेत काम.
केलेले.
आता पुन्हा तुम्हाला खासदार म्हणून कोणाला बघायचं आहे?
आम्हाला खासदार म्हणून संजय दादा मंडलिकच परत खासदार पाहिजे. त्यांनी विद्यालय, शाळा, हे कॉलेज पण चांगलं व्यवस्थित चालवलंय.
चालू.
आमचे दीर तिथे प्राध्यापक आहेत आणि संजय दादांचं काम बी चांगलं आहे.
मंडलिक साहेबांनी कागलमध्ये रस्त्याचा विकास चांगला केला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्या सुविधा केल्या आहेत. ते स्वतः शिक्षक असून चांगले, म्हणजे त्यांचं वर्तणूक वगैरे सगळं चांगलं आहे. सगळ्यांशी व्यवस्थित बोलतात आहे. ते संजयदादा मंडलिक एकच व्यक्ती चांगली आहे. तालुक्यातल्या आहे, ग्रामीण भागातल्या आहे, ग्रामीण लोकांच्या विचारसरणीचा माणूस आहे. लोकांना मदत करतील असं वाटते आपल्याला, म्हणून पुन्हा एकदा संजयदादा मंडलिकच.
काका, आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत?
मंडलिक साहेब आहे, संजय मंडलिक साहेब.
संजय मंडलिक आहेत.
हा.
त्यांच्या माध्यमातून आता काय काय कामं करण्यात आले कागलमध्ये?
कागल तालुक्यात भरपूर त्यांच्या वडिलांच्याकडनं, त्यांच्याकडनं, त्यांच्या म्हणजे भरपूर कामं चालू आहेत.
भरपूर कामं केली आहेत.
हा, आणि आता परत खासदार तेच व्हायला पाहिजे, कारण का मोदींच्या खास ह्याच्यासाठी आपल्याला परत मोदींना आणण्यासाठी मंडलिक साहेबांनाच मतदान केलं पाहिजे आणि निवडून ही तेच येणार.
विकास कामं तर भरपूर झालेले आहेत. अभ्यासिका असू दे, परत संभाजी महाराजांच्या पुतळ्याला निधी असू दे, परत पाण्याच्या टाकीचं काम असू दे, पाण्याची व्यवस्था असू दे व्यवस्थित, अशी भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. आता तर मोदीजींनी नारा दिलाय की अबकी बार 400 पार, त्यांना हात दिलाय की एकनाथ शिंदे साहेबांनी, त्यांच्यासोबत आहेत खासदार संजयदादा मंडलिक आणि युती म्हणून सगळी व्यवस्थित काम करतील नेते कागलची. समरजित राजे असू देत, परत मुश्रीफ साहेब असू देत, परत आपले राजेश पाटील साहेब असू देत, अशी तिघं मिळून एकत्रित काम करतील आणि कागलमधून भरपूर मताधिक्याने ते निवडून येतील. माझ्यासारख्या तरुण वर्गाने तर खासदार संजयदादा मंडलिक यांनाच परत निवडून दिलं पाहिजे भरपूर मताधिक्यानं. आणि आता जर बघितलं तर तरुण वर्ग जास्त आहे आणि ते त्यांच्या मनात फिक्स आहे की बाबा खासदार संजयदादा मंडलिक हे नाव त्यांच्या मनात फिक्स आहे. शाहू महाराज म्हणले तर त्यांचा आपण मानच राखतोय, पहिल्यापासून ते छत्रपती घराणं आहे एक मला असं वाटतं की बाबा त्यांनी निवडणुकीला उभारायला नको पाहिजे होतं, की बाबा आपला मान आपण ठेवायला पाहिजे होता व्यवस्थित, आणि तो मान ते भाजपच्या नेत्यांनी ठेवलेलाच पहिला, म्हणजे संभाजीराजे यांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवलेलंच त्यांना, त्यामुळे पहिलाच त्यांचा मान ठेवलेला आहे. परत तुम्ही जनतेतून उभारायला नको पाहिजे होतं. छत्रपती शाहू महाराज हे एक जे ज्येष्ठ नेते आहेत, आता ज्येष्ठ वयात त्यांनी फिरणं हे जे थोडं कठीणच आहे आणि आमच्यासारख्या तरुण वर्गाचे प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर मांडू शकणार नाही, थांबायला पाहिजे. आमचे प्रश्न जे आहेत ते त्यांनी व्यवस्थित मांडू शकणार नाहीत. तर जिल्ह्याचे खासदार आहेत संजयदादा मंडलिक, ते जर आमचे प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर गेलो तर ते आमच्या म्हणजे प्रश्नाला उत्तर नक्कीच देतील आणि ते तरुण युवा खासदार आहेत, त्यामुळे आमचा प्रश्न नक्कीच ते मांडतील.
खासदारकीचा तो सगळ्या नगरपालिकेना, ग्रामपंचायतीला त्यांनी दिलेला आहे आणि त्यांचं कार्य तसं बघायला गेलं तर चांगलंच आहे, कारण त्याचा वारसा पण त्यांच्या घरातनं लाभलेला असल्यामुळं समाजाशी त्यांची नाळ जुळलेली आहे असं मला वाटतंय. जवळजवळ 80 ते 85% तालुक्यामध्ये मंडलिकांना मतदान होईल असं माझी अपेक्षा आहे, कारण सगळे आम्ही एकच आहे आणि शेवटी आमच्या तालुक्याचा अभिमान आहे आम्हाला. शेवटी कागल तालुका हा संपूर्ण जिल्ह्यासाठी हे करत असतोय आणि मंडलिक हे जास्त मतांनी निवडून येतील असं मला वाटतं. शाहू महाराजांचा आदर्श हे आम्ही सगळं मानतोय, पण त्यांचं कार्य कसं असतंय की अनेकांना कसं असतंय, समाजीभूत कार्य करावं लागतंय, समाजामध्ये मिसळायला लागतंय. त्यांच्यावर गादीचा मान हा मोठा आहेच, आम्ही त्यांना मानतो, त्यांचं मानत राहणार, तर शेवटी सार्वजनिक जीवनात जनतेची कामं करायला लागतात आणि रात्रंदिवस राबायला लागते आणि वयाच्या मानाने त्यांना तेवढं झेपल असं वाटत नाही. तर संजय दादा मंडलिक अजून ते होतकूर आहेत आणि ते कार्य ते चांगल्या पद्धतीने कार्य करतील. शिंदे गटात गेल्यामुळे उलट विकासाला चालना मिळाली आणि मुख्यमंत्री चांगले लावल्यामुळं शेवटी तालुक्याचा हा विकास झालेला आहे. पूर्वी जरी उबाठा गटात असले तर केंद्राकडनं काही पैसा आला नाही त्या मानानं, आणि आता केंद्र आणि राज्य एकाच बाजूची नाण्याची दोन्ही बाजू असल्यामुळं हे कार्य चांगलं करण्याला हे झालेलं आहे. खासदार साहेबांना त्याचा फायदा झालेला आहे उबाठामध्ये सोडून आल्यानंतर. सर्वसामान्य माणसापर्यंत खासदार साहेब पोहोचले होते, त्यावेळी त्यांनी कार्य केलेलं आहे. कोरोनामध्ये सुद्धा कार्य केलेलं आहे आणि महापुरामध्ये सुद्धा कार्य केलेलं आहे आणि ते प्रत्येक वेळी धावून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी कामकाज चांगलं केलेलं आहे आणि त्यांना अशाच पद्धतीनं पुढे कामकाज करावं अशी माझी शुभेच्छा आहे त्यांना. प्रचंड मतांनी निवडून येतील या आम्हाला खात्री आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये युतीचं महायुतीचं सरकार येईल असं वाटतं.
आपले मत संजय मंडलिकाला.
त्यांना का मत देणार आहे?
हो, त्यांनाच मत देणार आम्ही. केलेत भरपूर काम केले. हा, केल्यात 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 कामं केल्यात भरपूर.
भरपूर कामं केलेत.
हा, चांगल्या प्रकारे येतील निवडून.
निवडून येणार.
हा, येतील निवडून, निवडून नक्की येणार निवडून.
संजय मंडलिक पण राजे साहेब पण एकत्र आलेले आहेत. आम्ही संजय मंडलिक साहेबांच्या सोबत आहोत. लढत होणार खरं, संजय मंडलिकच ही येणार.
आता काय आहे, जिल्हा त्यांच्याकडे असल्यामुळं प्रत्येक भागातने थोडी थोडी निधी त्यांनी दिलेली आहे आपल्या. आणि तालुका तालुका आमच्या तालुक्यातनं असल्यामुळं आपल्या तालुक्याला बी जास्तीत जास्त त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. खाली तळागाळात काम करायचं म्हटलं तर हे बाईक वरची लोक खाली येत नाहीत, त्यामुळं हे कसं आपल्या म्हणजे खाली परत येण्यासारखी माणसं आहेत.
आता कसं आहे, ही सगळी एकत्र आलेली आहेत, परंतु पुढच्या काळात कशी समजा की किती शेवटपर्यंत हे कोण कुटुंबतर कसं राहतील, काय राहतील याच्यावर बरंचसं अवलंबून आहे. परंतु तरी पण ही तिन्ही एकत्र असल्यामुळे ताकद वाढण्याची शक्यता आहे.
खासदार जिल्ह्याचा कोण असावा वाटतंय आता तुम्हाला? भावी खासदार कोण असावा?
भावी खासदार संजय मंडलिक. काय आहे, परवाच माझं या 1.5 वर्षापूर्वी बायपास ऑपरेशन झालं आणि त्यानंतर स्वतः खासदार संजय मंडलिक माझ्या घरी येऊन मला भेटून तब्येतीची विचारपूस करून गेले. तर इथं तळागाळापत्र अशा खाली जर ते पोचत असले तर भेटत नाही असं कसं म्हणता येईल?
जे आम्हाला अपेक्षा होती त्यांना आम्ही गाठ पडलो, भेट पडलो. भेट पडल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला काय काय करायचं. मग आम्ही म्हटलं आम्हाला एक अभ्यासिका पाहिजे. आम्ही एक MPSC विद्यार्थी आहे, स्पर्धा परीक्षा द्याली. मग त्याने आमची इच्छा पूर्ण केली, त्यांच्या मनापासून आम्ही आभारी आहे. आम्हाला अभ्यासिकाची रूम पाहिजे होती, स्टडी रूम, त्यांनी ती पूर्ण केली. तर आता खासदार संजयदादा मंडलिकच व्हावं पुन्हा.
विकास कामं भरपूर केली आहेत, निधी पण भरपूर मिळवून आणलाय त्यांनी वरनं. हां,
मग आता खासदार तुम्हाला कोण व्हावं असं वाटतंय?
संजय दादा मंडलिकच खासदार व्हावं असं वाटतं, कारण त्यांनी भरपूर विकास केलेला आहे जनतेचा.
भरपूर गेले आहेत त्यांनी, त्यांच्या वडिलांनी गेले आहेत, सदाशिव जाधव मंडलिक यांनीही केलेले आहेत आणि ते संजय मंडलिक यांनी केलेले आहेत. तिन्ही एकत्र केलं तर एकतर्फी निकाल लागेल असा माझा अंदाज आहे.
एकतर्फी निकाल लागेल. मग आता तुमचं मत कोणाला असणार आहे?
संजय मंडलिक.
खासदार कोण होणार?
संजय मंडलिक होणार आणि होणारच आहे.
मावशी, तुमचं नाव काय?
बीबीताई बाळू घाटगे.
आता आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार कोण आहेत?
संजय मंडलिक.
संजय मंडलिक आहेत. आता तुमच्या परिसरात त्यांच्याकडून काय काय कामं झालेत?
झाले, रस्ते झाले, गटरी झाले आहेत, लाईट आहे, सगळे व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे.
काय तिघांचे पण मतदान हे भरपूर पडणारच की संजय मंडलिक ना.
तुम्हाला खासदार कोण व्हावं असं वाटतंय?
संजय मंडलिक.
का?
का म्हणजे आता आपला माणूस आहे म्हणून.
मामा, आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत?
संजय मंडलिक.
संजय मंडलिक आहेत. आता परिसरात काय काय कामं केलेत त्यांनी?
हाय, रस्त्याची कामं केलेली आहेत, गटरीची कामं चालू आहेत, सगळी कामं चालू आहेत.
आता खासदार कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
संजय मंडलिक व्हावं असं वाटतंय.
का त्यांनाच का निवडून देणार आहे?
कारण त्यांनी विकास कामं करणार आहेत, आता चालूला करणार आहेत हो, म्हणून संजय मंडलिकांनी निवडून द्यावं.
2.5 कोटीचे कामं केले, आणल्यात, निधी आणलाय. त्यातनं हे गाळं तरुणासाठी बांधल्यात, गटरीची आहेत, डांबरीची कामं केल्यात, कागल शहरासाठी आणलेले आहेत.
आता राजे गट, मंडलिक गट आणि मुश्रीफ गट जिल्ह्यात आता एकत्र काम करतोय, कशा प्रकारचे चित्र आहे?
नाही, चांगलं आहे. ते काय दोघं पाठिंबा आपण फुल देणार, त्यात काय वाद नाही.
एका बाजूला शाहू महाराज आहेत तर एका बाजूला संजय मंडलिक आहेत.
आता जिल्ह्याच्या राजकारणात काय होईल असं वाटतंय?
काय नाही, संजय मंडलिकच येणार निवडून, ह्यात काय वाद नाही. शाहू महाराज शाहू महाराज राहणार, तेच काही शाहू महाराजांचं हे होणार नाही. मंदिराला दिलंय, महादेवाचं मंदिर आहे इथं काळमोडी वसाहतमध्ये आणि गाळे काळमोडीच्या वसाहतीमध्ये येते, ती पण तरुणासाठी बांधल्यात ही गाळं, म्हणजे व्यवसाय काय पण करावं म्हणून बांधलेले आहेत. आणि आरमोरी गटरी आणि डांबरी आणि लाईटीचं हे हा मस्त उभा केल्यात.
आता येणाऱ्या निवडणुकीत कशा प्रकारचे चित्र असेल वाटते आणि तुमच्या अजून काही अपेक्षा आहेत खासदारांकडून?
नाही, खासदारांच्या म्हणजे कसं आहे, संसदेत आवाज उठवत्यात, तरुणासाठी जरा आवाज उठवावा असं आमची इच्छा आहे आणि तरुणच खासदार पाहिजेत असं आमची माझी इच्छा आहे पूर्ण.
आत्ताच आपण कागलकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यांच्या या प्रतिक्रियांवरून असं दिसतंय की विद्यमान खासदार हे कागल नगरपालिका क्षेत्रात पोचलेले आहेत आणि त्यांच्या कामावर खुश असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. तर परत एकदा खासदार संजय मंडलिक यांना निवडून देण्याचा निर्धार येथील नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. Live Marathi साठी कॅमेरामन रवी बागलसह असित बनगे, कोल्हापूर.